हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये अँड जॅक जेनी या यूट्यूब चॅनलवर. तर मी निघाली आहे रत्नागिरीला जायला, कारण मी एक नवीन क्लास जॉईन करते त्यासाठी. तर माझा नवरात्रीचा उपवास आहे 10 दिवस, तर अनुवानी तोही. तर आता जाऊया आपण आणि बघूया आपल्याला गाडी कधी भेटते. आणि पहिलं आधी देवीचं दर्शन घेऊया आणि मग पुढे निघूया आपल्या इथल्या देवीचं दर्शन. कंटिन्यू. आणि व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाजूला जी बेल आयकॉन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघता येईल. सो जाऊया पहिलं इथे देवी आहे आपली, तिथे जाऊया. सो आलो आहे आपण हॉलमध्ये. आता नमस्कार करूया आणि मगच पुढे जाऊया. पूजा वगैरे सकाळी आरती वगैरे झाली आहे देवीची. खूप छान असं डेकोरेशनसुद्धा केलं आहे आणि देवीला सजवलं आहे पण छान. सो इकडे झालं आहे आपलं दर्शन देवीचं. बघू शकताय देवी तुम्ही. आता आपण निघतोय रत्नागिरीला जायला. सो जाऊया आणि बघूया. मी जाते तो क्लास कसला आहे, काय आहे ते सगळं मी तुम्हाला तिथे गेल्यावर, तिथे पहिलं माझा पण फर्स्ट डे आहे आज, तर मी तिथे जाऊन बघेन की आज काय असणार आहे, कसला कोर्स असणार आहे ते. आणि त्यानंतर तुम्हाला शेअर करेनच, मी सांगेनच व्हिडिओमध्ये. सो आधी जाऊया पटापट, थोडंसं लेटच झालं आहे. माझ्या फ्रेंडने ह्या क्लासबद्दल मला सांगितलं आहे. आणि आजची देवीची आणि नवरात्रीचा दुसरा दिवस आहे. रंग लाल आहे, सो मी कुर्ती घातली लाल कलरची. सो बघूया जाऊन पटापट.
बँक आहे ना, बँकेच्या इकडे जातो ना, युनियन बँक आहे.
गाडीवरून झोरे काकांच्या आली, फोटो स्टुडिओमध्ये गेली मैत्रिणीच्या इथे, तिथे फोटो काढलेत आणि आत्ता क्लासला जायला आले त्या मैत्रिणींच्या इथे आणि तिथून आपण बघू आता क्लासला मार्केटमधून. माझा क्लासरूम आहे. मला जास्त काही शूट करता नाही आलं, पण जेवढं दाखवता येईल तेवढं मी प्रयत्न. स्टँडला इथून जाऊ.
मग दोन्ही 27ला जर टाकले तर एका दिवशी पास होतो. हा.
सो इकडे आली आहे मी. थोडासा पाऊस जास्त होता म्हणून मी थोडा वेळ थांबले. तुम्हाला दाखवलंच मी पाऊस. आणि आता थोडासा बारीक पण चालूच आहे, तरीसुद्धा जास्त वेळ थांबू शकत नाही म्हणून मग निघाली आहे तशीच भिजत बारीक पावसामध्ये. सो आता जाऊन थोडंसं रिलॅक्स होऊया आपण आणि नंतर मग काय दाखवता आलं तर नक्की दाखवे.
छान वाटलं क्लासला जाऊन. छान म्हणजे जे दागिने असतात सोन्याचे, ते कम्प्युटरवर त्याची डिझाईन बनवायची शिकवणार आहेत. सो मी जास्त काही तिथे CCTV आहेत आणि अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे काय दाखवू शकले नाही. थोडंसं शूट करता आलं, निघता निघता तेवढं केलं. तर अशा प्रकारे आजचा आपला दिवस गेला आहे. आणि मी इकडे जॅक अगदीच ऐकत नाही. माझा कडक उपवास असतो नवरात्रीचा, पण जॅक ऐकत नव्हता, त्याच्यामुळे मग केळी घेतली आहेत. आता काय करणार, नवऱ्यासाठी तेवढं तर केलं पाहिजे, त्याचं थोडंफार तरी ऐकलं पाहिजेच. सो तर जाते, भिजली आहे, जरा फ्रेश वगैरे होईन, जरा चहा किंवा दूध दूध पेन आणि रिलॅक्स करेन थोडा वेळ. सो चला. सो आली आहे घरी हां फायनली या बारीक बारीक पावसामधून आणि आता जरा फ्रेश होते, एक केळं खाते, दूध गरम करून ते सुद्धा पिते आणि मग तुम्हाला भेटते. जॅकसाठी आजही भाकऱ्या बनवल्यात आणि भाकरीसोबत केली आहे टोमॅटोची भाजी गरमागरम. आता तो येईल आणि मग त्याला जेवायला वाढेन मी. जॅकचं जेवण झाल्यानंतर आम्ही मंडपामध्ये गेलो होतो रेडी होऊन, पण तिथे जास्त कोण पब्लिक नसल्यामुळे गरबा वगैरे काहीच नाही झाला. मग आम्ही निघून आलो घरी. आता पुढच्या क्लिप्स या आमच्या गावच्या आहेत. आमच्या वाडीमधील सर्व लोक खूप जास्त हौशी आहेत. दिवसभर राबून घरी येऊन घरातील कामं आवरून परत हे 9 दिवस उत्साहाने दररोज संध्याकाळ ते रात्रीपर्यंत वेगवेगळे फनी गेम्स, गरबा, दांडिया या सगळ्यात सामील होणे हीच खरी ओळख आणि एकात्मता असते. जराही न थकता जोमाने कार्यक्रम योग्य रीतीने पार पाडला जातो, अशी ही आमची वाडी आणि त्या वाडीतील माणसं सर्वांना प्रेरणा देतात. नेहमी एका रंगाचे म्हणजेच नवरात्रीच्या 9 रंगांचे कपडे परिधान करणे हेही आपुलकी निर्माण करून जाते. हे 10 दिवस बरेच कार्यक्रम होत असतात. रोज काहीतरी नवीन करण्याची आशा असते प्रत्येकामध्ये. देवीची आरती सुरुवात होते, फनी गेम्स, दांडिया, प्रत्येक महिलेमधील टॅलेंट हे दाखवण्यात येते. नारी शक्ती म्हणजे काय हे या 10 दिवसामध्ये दिसून येते आणि त्यांनाच प्रेरणा आणि पाठिंबा देणारे आमच्या वाडीतील पुरुषप्रधान वर्गही कमी नाही आहे, अगदी लहानापासून वयस्करपर्यंत. तुम्हाला आता या सर्वांचे खुललेले चेहरे पाहून समजलंच असेल की यांच्यामध्ये गोडवा आणि सुख किती आहे ते. खरं सांगू तर मोबाईलला नेटवर्क नसलेल्या या आमच्या गावामध्ये सुखाची रेंज मात्र नेहमीच असते आणि हे अगदीच खरं आहे. हां, सुख म्हणजे काय हे कोकणातल्या या आमच्या गावी आल्यावर कळतं. तर मंडळींनो, येवा, कोकण आपलोच असा. अशा माझ्या या सुंदर निसर्गरम्य आणि सुखाच्या गावात नक्की या. आणि हा आमचा गाव पर्यटन स्थळ म्हणून खूपच जास्त फेमस आहे. अशा या आमच्या गावाचं, सुंदर गावाचं नाव गणेशगुळे आहे. यामध्ये तुम्हाला बऱ्याच गोष्टी बघायला भेटतील, अनुभवायला भेटतील, तसंच शिकायलाही भेटतील. इथली माणसं अगदीच निरागस आणि प्रेमळ आहेत. प्रत्येक सण हा खूप उत्साहाने कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्वजण एकत्र येतात, महाप्रसाद ठेवला जातो.
या
प्रत्येक महिला ही आपल्या कुटुंबासाठी राबत असते. अशा या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांना स्वतःच्या इच्छा, आनंद, आवडी व्यक्त करता येतात. एका महिलेमध्ये अनेक रूपं असतात. कुठल्याही संकटाला सामोरे जायची ताकद असते. रोजच्या कामांमधून सुटका मिळावी आणि आनंद साजरा करावा या उद्देशाने आमच्या वाडीचा नेहमीच पुढाकार असतो. तसेच येणाऱ्या पाहुण्यांची ही उठबस आपुलकीने केली जाते. आमच्या वाडीतून कोणीही नाराज होऊन जात नाही. एकदा आलेला माणूस पुन्हा यायला आतुर असतो. आणि या सगळ्याला मोठा पाठिंबा हा पुरुषांचा असतो. ते मग लहानापासून मोठ्यापर्यंत बऱ्याच वेळा ऐकलं असेल, एका पुरुषामागे एक स्त्री असते.
कारण आपण बऱ्याच
पण माझं असं मत आहे की प्रत्येक स्त्रीमागे एका पुरुषाचाही तेवढाच वाटा असतो. हा अनुभव आहे हा, कारण माझ्या मागे नेहमीच माझ्या नवऱ्याचा पाठिंबा भक्कम असतो आणि त्या गोष्टीचा मला खूप जास्त अभिमान आणि गर्वसुद्धा आहे. आता लोक बोलतील की ही तिथे राहत देखील नाही, फक्त सणाला जाते, मग हिला एवढं कसं माहीत, कसं काय बोलू शकते? तर मी हे माझ्या 4 वर्षाच्या अनुभवावरून सांगते. आमच्या वाडीमध्ये येऊन तर बघा, म्हणजे समजेल मी असं का बोलते. मला ते प्रेम, माया, आपुलकी नेहमीच जाते तेव्हा अनुभवायला भेटते. कधीच कुठल्या गोष्टीचा भेदभाव नसतो. आम्ही भले तिथे राहत नसू काही कारणास्तव, पण आमचं मन कायमच तिथे रुजू झालंय आमच्या वाडीमध्ये. आम्ही कधीही गावी गेलो तरी उपाशी राहू शकत नाही हा विश्वास आहे. आमची वाडी पैशाने नाही तर मनाने आणि प्रेमाने खूपच जास्त श्रीमंत आहे. चला तर मग आता आपण आपल्या महिलांचा जो काय फॅशन शो चालू आहे, कॅटवॉक, ते आपण एन्जॉय करूया. मी सुद्धा करते, तुम्ही सुद्धा करा, कारण मी प्रत्यक्षरित्या तिथे नव्हते त्याच्यामुळे. तर आतापर्यंत जसा व्हिडिओ बघितलात तसंच शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका व्हिडिओ. आणि भरभरून प्रेम द्या या व्हिडिओलासुद्धा आणि याच्या पुढे येतील त्यासुद्धा व्हिडिओंना. आणि आपल्या वाडीतल्या सर्व महिलांना आणि सर्व माणसांना भरभरून प्रेम द्या आणि एकदा येऊन बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल आमचं गाव. समुद्रसुद्धा आहे किनारपट्टी, तर ते सुद्धा खूप छान बीच आहे, फेमस बीच आहे, ते सुद्धा येऊन तुम्ही बघू शकता, एन्जॉय करू शकताय.
राहण्याची सुद्धा स्टे, होमस्टे वगैरे आहेत, तर तुम्ही नक्की या. मी रिक्वेस्ट करेन तुम्हाला या व्हिडिओमार्फत. चला तर मग हा व्लॉग इथेच एंड होईल पुढे जाऊन आपला व्हिडिओ. तर भेटूया असंच काहीतरी नवीन घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. So enjoy this video.